नांदेड उत्तर विधानसभेसाठी महेश देशमुखांची काँग्रेसकडून दावेदारी. आगामी विधानसभा निवडणुकीत नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून आपल्या उमेदवारी द्यावी अशी मागणी पक्षाचे नांदेड शहर जिल्हा कार्याध्यक्ष महेश देशमुख तरोडेकर यांनी आज पक्षाकडे केली. महाराष्ट्र विधानसभेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने मतदारसंघनिहाय इच्छुकांकडून अर्ज मागणी सुरू आहे. आज नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात पक्षाचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम यांच्याकडे शहर जिल्हा कार्याध्यक्ष महेश देशमुख यांनी आपला मागणी अर्ज दिला. यावेळी नांदेड दक्षिणचे आमदार मोहन हंबर्डे, शहर जिल्हाध्यक्ष अब्दुल सत्तार, माजी उपमहापौर आनंद चव्हाण, अब्दुल गफ्फार, आनंद कल्याणकर, बालाजी चव्हाण, अनुसूचित जाती सेलचे जिल्हाध्यक्ष सुरेश हटकर, सत्यपाल सावंत, युवकचे शंकर शिंदे, दीपक हुजुरिया आदींची प्रमुख उपस्थिती होती.
हो, या ठिकाणी मी नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे विधानसभा निवडणूक लढण्यासाठी उमेदवारी मागितलेली आहे. मागील अठरा वर्षापासून मी पक्षामध्ये पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करतो. काम करत असताना विविध पदावर मी काम केलेलं आहे. विधानसभा उपाध्यक्ष, लोकसभा सरचिटणीस, लोकसभा उपाध्यक्ष व आता मी नांदेड शहर काँग्रेसचा कार्याध्यक्ष म्हणून काम करतो. हे काम करत असताना मी महिला, युवक, तळागाळातील सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काम केले. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मी नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पक्षाचा प्रचार व प्रसार केला. त्या प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये यश आले. तसेच नांदेड लोक उत्तर विधानसभा मतदारसंघातून माननीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांना मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळालं. त्यांच्या या मताधिक्य मिळवण्यामध्ये सामान्य लोकांचा मोठा वाटा राहिलेला आहे. मी पक्षाचे खासदार माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब, नानाजी पटोले व सर्व पक्षश्रेष्ठींना मी माझ्या वतीनं, आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं विनंती करतो की आपण मला या ठिकाणी पक्षाची उमेदवारी देऊन लोकांची सेवा करण्याची संधी द्यावी.